National Museum of Indian Cinema म्हणजेच भारतीय चित्रपटसृष्टीचा खजिना दडून बसलाय मुंबईमध्ये. मुंबईतल्या ग्रँट रोड इथे गुलशन महल या एकोणीसाव्या शतकात बांधल्या गेलेल्या बंगल्यात आणि त्याच्याच बाजूला बांधलेल्या काचेच्या इमारतीमध्ये हे म्युझियम आहे. समोर गेल्या गेल्याच आपल्याला दोन मॅप दिसतात, ज्यात दाखवलंय की बंगल्यात काय काय आहे आणि काचेच्या बिल्डिंगमध्ये काय काय आहे. या म्युझियमची एंट्री फी फक्त वीस रुपये आहे. मी फक्त वीस का म्हणतेय, मला संपूर्ण म्युझियम बघताना समजेलच. पडद्यावर दिसणारे हिरो आणि हिरोईन हीच आपल्यासाठी फिल्मची दुनिया असते. मात्र एक फिल्म बनवायची असेल तर त्यासाठी किती लोक काम करतात. मूकचित्रपटांपासून सुरू झालेला प्रवास अत्यंत हुशार अशा क्रिएटिव्ह व्यक्तींच्या योगदानामुळे आज इथपर्यंत येऊन पोचलाय. अनेक भाषांमध्ये बनला जाणारा सिनेमा, त्यात गायली जाणारी गाणी, या सगळ्याबद्दल आपल्याला इथे माहिती मिळते. तंबूतला सिनेमा, तसंच पहिला चित्रपट आलम आरा तो कसा बनला, सिनेमा तंबूमधून थिएटरमध्ये कसा आला, संपूर्ण भारतात सिनेमा कसा पोचला, भारतभरामध्ये कोणकोणती टॉकीज आहेत, या सगळ्याची उत्तरं आपल्याला या म्युझियममध्ये मिळतात. सिनेमा काळानुसार कसा प्रगत होत गेला, फिल्म सर्टिफिकेशन म्हणजे काय, आपल्याकडे कोणकोणते फिल्म फेस्टिवल आहेत, डॉक्युमेंटरी आणि शॉर्ट फिल्म याचा वेगळा विभाग इथे आहे. महात्मा गांधीजींच्या चित्रपटांबद्दल एक विशेष विभाग इथे आहे. सत्यजित रे यांना जाणून घ्यायचं असेल त्यांच्या विशेष विभागाला भेट दिली पाहिजे.
या म्युझियमची खासियत ही आहे की आपण ज्या विभागात असतो त्या विभागाची माहिती आपल्याला समोरच्या एल सी डीवर बघता आणि ऐकता येते. आपण जर गाण्यांच्या विभागात असू, जुन्या काळातली, आजच्या काळातली वेगवेगळ्या गायकांची सगळी गाणी आपल्याला इथे ऐकता येतात. चित्रपटसृष्टीचा खजिना जाणून घ्यायचा आहे तर या म्युझियमला लवकरात लवकर भेट द्या. तोपर्यंत लाईक करा आणि सबस्क्राईब करा मुंबईच्या वर्षाला.